आपल्याला आताच्या भागामध्ये संख्या तयार करायला शिकायच्या आहेत. सुरुवातीला आपण दोन अंक देणार आहोत. त्या दोन अंकापासून आपल्याला किती संख्या तयार करतात ते पाहायचे आणि ते तुम्हाला चांगलं जमलं की मग पुन्हा तीन अंकापासून संख्या तयार करायला शिकायचं आहे. सुरुवातीला आपण दोन अंकापासून संख्या तयार करायला शिकणार आहोत. बघा या ठिकाणी मी दोन अंक लिहिलेत, चार सहा. चार सहा मी एकत्र नाही लिहिलेलं, त्या दोन दोघांमध्ये मी काय दिलाय, कॉमा दिलेला आहे, म्हणजे ते वेगळा अंक झाला. चार आणि सहा जवळजवळ लिहायचे नाही किंवा असं मग कॉमा न देता आपण लिहायचे नाही, नाहीतर तो मग एकच अंक झाला. आता मी तुम्हाला हे अंक दिलेत, कोणकोणते, चार आणि सहा, हे वेगळे अंक आहेत.
आणि सहा.
आपल्याला या दिलेल्या दोन अंकापासून किती संख्या तयार करता येते हे आपल्याला पाहायचे.
दोन.
तर बघा आता या ठिकाणी मी तुम्हाला संख्या तयार करून दाखवते. बघा आता चार आणि सहा या याच्यापासून कोणती संख्या तयार होती?
सेहेचाळीस.
बघा हे चार एकदा लिहायचं आणि हे सहा लिहायचं, शेहेचाळीस झाली.
सेहेचाळीस. चौसष्ट.
हम्म दिलेल्या दिलेल्या या संख्येपासून शेहेचाळीस ही संख्या तयार झाली.
चौसष्ट.
आणि दुसरी कोणती झाली? याच एकदा चार सुरुवातीला घेतलं, दोनच अंक आहेत ना, एकदा चार सुरुवातीला घ्यायचं आणि पुढचं सहा तसंच लिहायचं, मग शेहेचाळीस तयार झाली.
चौसष्ट. चौसष्ट. चौसष्ट.
आता दुसऱ्या वेळेस काय करायचं, सहा अगोदर घ्यायचं आणि चारला नंतर लिहायचं, कोणती झाली संख्या तयार, चौसष्ट.
चौसष्ट. चौसष्ट.
म्हणजेच बघा चार सहा पासून शेहेचाळीस ही संख्या तयार झाली आणि त्या संख्येला आपल्याला उलट करायचंय परत, त्याच्यापासून कोणती तयार झाली, चौसष्ट. शेहेचाळीसलाच उलट केल्यानंतर म्हणजे सहा अगोदर लिहायचं आणि चार नंतर लिहायचं, तर चौसष्ट ही संख्या तयार झाली. म्हणजे दिलेल्या दोन अंकापासून किती संख्या तयार होतात, दोन संख्या तयार होतात. हम्म आता परत दुसरा अंक बघा, आठ आणि सात. कोणता अंक दिला तुम्हाला, आठ आणि सात.
आठ आणि सात.
तर आठ आणि सात पासून सांगा एक संख्या,
सत्याऐंशी.
हा सत्याऐंशी.
सत्याऐंशी. अठ्ठ्याहत्तर.
आणि या संख्येला आपल्याला उलट करायचे आणि ती कोणती झाली मग, अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर. अठ्ठ्याहत्तर.
सत्याऐंशी आणि अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर.
कळालं, लक्षात आलं का संख्या तयार करायचं? याच्यामध्ये परत कॉमा नाही द्यायचा, कॉमा कधी द्यायचा, ही संख्या पूर्ण झाल्यावर द्यायचा. हम्म आता यामध्ये आपल्याला ह्या दिलेल्या संख्येमध्ये आपण लहान संख्या तयार केली, त्याच्यामध्येच आपल्याला आणखीन एक प्रश्न तयार करता येतो, लहान मोठी संख्या ओळखा, बरोबर आहे की नाही? लहान मोठी संख्या ओळखा, ते आपल्याला पुढे घ्यायचंय. आता हे झाले अंक. आता नंतरचा अंक बघा, जर संख्या दिलेल्या संख्येमध्ये जर शून्य असेल समजा चार आणि शून्य या दोन अंकापासून आपल्याला संख्या तयार करायची आहे. चार आणि शून्य किती संख्या तयार करायची आपल्याला?
चाळीस.
दोन अंकी संख्या तयार करायची आहे.
चाळीस.
बघा चाळीस झाली एक आहे की नाही? चार आणि शून्यला एकत्र केलं चाळीस झाली.
तेवीस.
आता दुसरी कोणती संख्या तयार होईल दोन अंकाची?
चार शून्य आणि चार.
शून्य आणि चार होणारच नाही, कारण शून्य जर आपण असं मागे लिहिलं तर ह्या हे काय होते?
चारच होणार.
चारच होते. हम्म म्हणजे जर एखाद्या संख्येमध्ये दोन अंकामध्ये जर शून्य असेल तर त्या दोन अंक त्या ती संख्या एकच तयार होते, दोन अंकी एकच संख्या तयार होते. बरोबर आहे? दोन अंकी एकच संख्या तयार होते. जर असा प्रश्न विचारला चार आणि शून्य या संख्यापासून किती संख्या तयार होतात, दोन अंकी नाही, किती संख्या, फक्त किती संख्या तयार होतात, त्यावेळेस दोन संख्या तयार होतात, चार एक आणि चाळीस एक, चार आणि चाळीस. पण आपल्या आपण इथं काय पाहिलं, दोन दोन अंकी संख्या तयार करायला पाहिलं. त्याच्यामुळं चार आणि शून्यापासून किती संख्या तयार होतात? दोन अंकी एकच, आणि ती कोणती?
चार.
चाळीस. ती कोणती तयार होते? चाळीस. ते झिरो चार नाही, ती एक अंकी झाली. जर शून्य आपण पाठीमागं लिहिलं तर त्या शून्याला किंमत नसते, त्या शून्याची किंमत झिरो असते. आणि ते शून्य जर आपण पुढे लिहिलं त्याची किंमत तेवढ्या पटीने वाढत जाते. लक्षात आलं? आता हे झालं दोन अंकाचं. किती झालं?
दोन.
दोन अंकाचं. तर आता आपण तीन अंकी संख्यांचं पाहू. दोन अंकाचं समजलं सगळ्यांना? हम्म आता तीन अंकी संख्येचं पाहू आपण. बघा चार, तीन आणि सहा अशा संख्या दिल्या मी तुम्हाला, चार, तीन आणि सहा. तेव्हा त्याला आपण काय करू, हे असं लिहू आपण, एक त्रिकोण काढू आणि त्या त्रिकोणामध्ये चार, तीन, सहा हे अशा संख्या लिहू आपण. आता लक्ष द्या सगळ्यांनी, दोन अंकापासून दोन अंकी दोन संख्या तयार होतात. बघा दिलेल्या दोन अंकापासून दोन अंकी दोन संख्या तयार होतात. तर दिलेल्या तीन अंकापासून आपल्याला किती संख्या तयार करता येतात हे आपल्याला शिकायचे. बघू आपण सहा, अनन्या म्हणती सहा संख्या तयार होतात. हा, तर बघा काय करायचं, तीन अंकी संख्या तयार करताना सगळ्यांनी लक्ष द्या. प्रत्येक वेळेस काय करायचं, मा बघा मी सांगायला तसं लक्ष द्या, म्हणजे काय होतं तुमच्या संख्या चुकत नाही. बरोबर आहे. तुम्ही जर आदला मधला कुठला पण प्रत्येक वेळेस अंक केला तर मग एखाद्या वेळेस तुमच्या संख्या विसरतात. कोण चारच करून आणतं, कोण एखादी संख्या डबल करून आणतं. तसं नाही करायचं. मी काय सांगते ते लक्ष द्या. आता आपण सुरुवातीला चार संख्येपासून सुरुवात करू. बघा चार तीन सहा असं लिहायचं एकदा, चार तीन सहा.
तीन.
मग कोणती संख्या तयार झाली आहे? चारशे छत्तीस.
चारशे छत्तीस.
हम्म आता इथं आपण दोनच अंक होते आपले. इथे किती अंक होते? दोनच. इथं तीन अंक आहेत.
दोन.
बघा, प्रत्येक संख्येपासून दोन अंक तयार होतात.
चारशे त्रेसष्ट.
लक्ष द्या, प्रत्येक संख्येपासून दोन अंक तयार होतात. आता चारशे पासून चारशे छत्तीस एक तयार झाली मल्हारी. तर आता काय करायचं आपल्याला, ह्या चार पासूनच आणखी परत चार एकदा लिहायचं आणि ह्या छत्तीस ला उलट करायचं.
चारशे त्रेसष्ट. तीनशे चारशे त्रेसष्ट.
सहा आधी लिहायचं, तीन नंतर लिहायचं. बघा, दुसरी संख्या तयार झाली चारशे त्रेसष्ट. म्हणजे ह्या चार पासून आपण दोन अंक संख्या तयार केल्या. किती संख्या तयार केल्या? दोन.
दोन.
समजलं का? चारशे पासून त्या चार अंकापासून किती संख्या तयार झाल्या आपल्या? दोन.
दोन.
कशा तयार करायच्या? सुरुवातीला चार तीन सहा असं सरळ लिहायचं. किती झाली? चारशे छत्तीस. परत एकदा चार लिहायचं आणि ह्या पुढच्या संख्येला काय करायचं? ह्या उलट करायचं. म्हणजे किती झाली? त्रेसष्ट झाली. म्हणजे चारशे त्रेसष्ट. आता हे दुसरा अंक घ्यायचा. आता चारला संपलं, चार पासून संख्या किती तयार झाल्या? दोन. आता हे तीन ला घ्या, तीन सहा चार असल्या. बघा, तीन सहा चार, तीनशे चौसष्ट.
तीनशे शेहेचाळीस. चौसष्ट. तीनशे शेहेचाळीस.
तीन पासून एक संख्या तयार झाली, आणखीन एक तीन पासून होते.
तीनशे शेहेचाळीस.
परत एकदा तीन लिहा, ह्याला उलट करा, शेहेचाळीस.
शेहेचाळीस.
चार आधी लिहा, सहा नंतर लिहा, बदलली संख्या तीनशे चौसष्ट. बघा, चार पासून दोन संख्या तयार झाल्या, तीन पासून दोन संख्या तयार झाल्या. आता तीन चार तीन संपला, आता काय लिहायचं?
सहा.
सहा. बघा, सहा चार तीन लिहा, सहा चार तीन म्हणजे सहाशे त्रेचाळीस.
तीन. तीनशे.
आणखी सहा पासून एकच संख्या तयार केली, आणखीन एकदा सहा लिहा, सहाशे तीन ला इकडे घ्या आणि चार ला परत लिहा, सहाशे चौतीस.
सहाशे. सहाशे चौतीस.
बघा, दिलेल्या तीन अंकापासून एकूण किती संख्या तयार होतात?
सहा.
सहा संख्या तयार होतात. दिलेल्या तीन अंकापासून सहा संख्या तयार होतात. किती अंकी? तीन अंकी. दिलेल्या तीन अंकापासून सहा, तीन अंकी सहा संख्या तयार होतात. लक्षात आलं? आणि दोन अंकापासून दोन अंकी दोनच संख्या तयार होतात. आणि दिलेल्या तीन अंकापासून तीन अंक तीन अंकी सहा संख्या तयार होतात. लक्षात आलं? कशा काय लक्षात आलं का? बघा, सुरुवातीला चार तीन सहा लिहायचं. कोणती पण तुम्ही आधी घेऊ शकता संख्या, तसं काही नाही. तीन सहा चार घेतलं तरी पण काही नाही. फक्त तीन सुरुवातीला घेतले की त्या तीन पासून दोन संख्या लगेच तयार करायच्या आणि ती पुढची संख्या काय करायची? उलटून लिहायची. हम्म पुन्हा ही घ्या, परत ही घ्यायची, परत ही घ्यायची, कोणती पण आधी घ्या, तसं काही नाही. फक्त घेताना मात्र असं व्यवस्थित करा. म्हणजे काय होतं, काही विद्यार्थी काय करतात बघा, त्यांना कळालेलं असते संख्या करायच्या, पण मी असं सांगितलं त्याच्याप्रमाणे करत नाहीत. मग काही विद्यार्थ्यांचं काय होतंय, एक संख्या डबल डबल येते.
म्हणजे माझ्या तपासण्यातल्या मी तपासताना सांगायला बघितलेलं आहे ना तुमचं, ज्यावेळेस ते चौथीचे विद्यार्थी होते माझ्याकडे त्यांना येत असते सगळ्या संख्या, पण ग ते अशा पद्धतीने करत नाहीत. मग ते मग तुमच्या मनानं काय करता, कधी चार घेता, कधी तीन घेता, कधी सहा घेता, आणि त्यामुळे तुमची एक एक संख्या परत परत येते. आणि असं जर आपण व्यवस्थित नियमानं केलं, चारच्या दोन संख्या तयार करायच्या आणि ह्या पुढच्या संख्येला काय करायचं, फक्त उलट लिहायचे आपल्याला. तीनच्या दोन संख्या तयार करायच्या, ती पुढची संख्या आपल्याला फक्त उलट लिहायची आणि सहाच्या दोन करायच्या. म्हणजे असं जर व्यवस्थित लिहिलं तर तुमच्या संख्या चुकत नाही किंवा एखादी संख्या परत डबल डबल येत नाही.
नाही. नाही.
समजलं? आता हे झालं तीन अंकाचं. आता जसं आपण इथं शून्य घेतलं तर दोन अंकामध्ये, तसंच आपल्याला तर तीन अंकामध्ये पण काय करायचं आहे, शून्य घेऊन तयार करायची संख्या.
शून्य घे.
बघा बघा पाच सहा आणि शून्य.
तीनच होत्या. तीनच होत्या.
तर लक्ष द्या. बघा सुरुवातीला आपण पाच घेऊ. अनन्या लक्ष नाही तुझं.
पाचशे साठ.
पाच सहा शून्य, पाच सहा शून्य.
पाचशे साठ.
बघा पाचशे साठ झाली. आता परत एकदा पाच लिहा आणि ह्याला ह्या साठला उलट लिहा, झिरो सहा, पाचशे सहा.
पाचशे सहा. पाचशे सहा.
आता आता सहाला घ्या, सहा सहा झिरो पाच, हा सहा झिरो पाच, सहाशे पाच.
सहाशे पन्नास. सहाशे सहाशे पन्नास. सहाशे पन्नास. सहाशे पाच.
आणि ह्या पाच झिरोला उलट करा, सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास. सहाशे पन्नास. पन्नास.
आता बघा ज्यावेळेस आपण तीन अंकापासून संख्या तयार करतो त्यावेळेस इथं आपण सांग मग तुम्हाला सांगितले मी शून्यापासून संख्या तयार होत नाही कोणतीच, कारण पाठीमागं लिहिलेल्या शून्याला काय किंमत नसते, पाठीमागचं शून्य आपण धरत नाही. मग आता इथं पाच पासून दोन संख्या तयार झाल्या, सहा पासून दोन संख्या तयार झाल्या, शून्यापासून संख्या तयार होणार नाही. समजा मी असं लिहिलं शून्य पाच सहा, बघा ह्याला काय ही तीन तीन अंकी नाही, ती फक्त दोन अंकी संख्या तयार झाली छप्पन्न.
दोन अंकी संख्या
मागच्या शून्याला किंमत नाही.
नाही.
त्या त्यामुळं जर तीन अंकामध्ये जर शून्य असेल तर त्याच्यापासून फक्त चार संख्या तयार होतात. किती संख्या तयार होतात?
चार.
चार. जर दिलेल्या संख्या तीन अंकामध्ये जर शून्य असेल तर फक्त चार संख्या तयार होतात, तीन अंकी, सहा तयार होत नाहीत. तीन वेगवेगळे अंक असले तर सहा तयार होतात. आणि त्या दिलेल्या तीन अंकामध्ये शून्य असेल तर किती संख्या तयार होतात?
चार.
चारच संख्या तयार होतात.